शिरपूर तालुक्यातील ताजपुरी येथे एका 20 वर्षीय बी फार्मसीच्या विद्यार्थ्याचा मोबाईल हॅक करून फोटो सोशल मीडियावर व्हायरल केल्याच्या भीतीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बंटी उर्फ किशन जितेंद्र सनेर, वय 20 वर्ष, असं आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार थाळनेर जवळ असलेल्या ताजपुरी गावातील सनेर कुटुंबाचा एकुलता एक मुलगा असलेल्या किशनने राहत्या घरी साडीने गळफास घेतला. कुटुंबियांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. प्राथमिक माहितीनुसार अज्ञात व्यक्तीने मृत किशनचा मोबाईल हॅक करून काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले होते. ही बाब किशनच्या लक्षात आल्यानंतर तो नैराश्यात गेला आणि त्यातूनच त्याने हे टोकाचं पाऊल उचललं असं बोललं जात आहे.
दिनांक 5/7/2025 रोजी थाळनेर पोलीस स्टेशन हद्दीमधील ताजपुरी गावात मुलगा नामे किशन जितेंद्र सनेर, वय 20 वर्ष, याच्या मोबाईलमध्ये एक APK file download झाली होती. सदर फाईल डाउनलोड झाल्यामुळे त्याचा व्हॉट्सअप हॅक झालं आणि त्याच्या नंबरवरनं गावातील इतर ग्रुपमध्ये काही आक्षेपार्ह फोटोज सेंड झाले होते. त्या मुलाने भीतीने त्याच्या घरात जाऊन त्याच्या घरामध्ये जाऊन त्याने गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. सदरबाबत थाळनेर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यू नोंद आहे. त्यावरून पुढील चौकशी आम्ही करीत आहोत. तरी मी थाळनेर पोलीस स्टेशनच्या वतीने असे आवाहन करतो की काही तरुण मुले आहेत, त्या मुलांकडनं काही आक्षेपार्ह किंवा एखादी APK file download झाली असेल तरी मी असे आवाहन करतो की त्यांनी कुठेही घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा आणि आपण घाबरून न जाता पोलिसांना सहकार्य करावं. धन्यवाद.